धावा तुवा केला विठाई. एवढा देव कृपाळू आहे, एवढा कनवाळू आहे मायबा. आपण त्याच्याकडे गेल्यानंतर फक्त त्याच्या दारात जावं, ह्याच्या त्याच्या दारात जाण्यापेक्षा मायबाप भगवंताच्या दारामध्ये माणसाने जावं. जीवनात येणारे दुःख माणसाने देवापुढे जाऊन सांगावे का नाही? आपण दुसऱ्याला दुःख सांगत बसतो, आपण जर दुसऱ्याला दुःख सांगतो आणि आपण ह्याला दुःख सांगितल्यानंतर ते आपले दुःख हलकी लावून लोकांना सांगत बसतात, बरोबर आहे का नाही? आपण लोकांना सांगतो आणि लोक आपलं लोकांना हलकी लावून सांगतात. त्याच्यामुळं समाजाला दुःख सांगितल्यापेक्षा घरामध्ये दार लावा, माझ्या पांडुरंगाची फोटो समोर घ्या, ना तर माऊलीचा फोटो समोर घ्या आणि देवाला म्हणा, देवा अरे आले असतील आमच्या प्रारब्धाने आमच्या जीवनामध्ये दुःख येतील देवा. आणि मायबाप दुःख असं आहे, दुःख ही एक टांगती तलवार आहे मायबाप. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःखाची ही टांगती तलवार आहे, टांगती तलवार. कधी कोणाच्या आयुष्यामध्ये ही तलवार गळून पडेल हे सांगताच येत नाही मायबाप, का नाही? असं समजायचंच नाही की आम्ही पूर्ण या ठिकाणी सुखी आहोत, हे का नाही? कधी मायबाप ही तलवार पडेल आणि कधी आपला गळा काटला जाईल सांगताच येत नाही. हे दुःखरूपी तलवार आहे, कव्हा कोणाच्या घरामध्ये शिरल. अहो चलता चलता क्षणात दुःख सुख जातानाच दुःख येतं माणसाच्या क्षणात. काय खरंय आपलं, काय खरंय? कोणता झटका कधी बसेल काही सांगता येतं का? काहीच सांगता येत नाही मायबाप. आणि म्हणून हे दुःख जीवनामध्ये येणारे आणि म्हणून देवापुढे त्या ठिकाणी हात जोडावे, देवा आमच्या जीवनातले या ठिकाणी येणारे दुःख तुझ्या कृपेने हे येणारे दुःख आहे. सुख जरी आलं तर त्याला म्हणायचं देवा तुझ्याच कृपेने आलंय, का नाही? आपण सुख आलं की म्हणतो आम्ही लय कष्ट केले, लय घाम गाळला, हे का नाही, म्हणून झालंय. उगच होतंय का? कधी चांगलं झालं की आणि दुःख आलं की एक तर देवाला दोष द्यायचा, नाहीत मग दुसऱ्याला दोष द्यायचा, हे का नाही? हेनच आमचं वाटोळं केलं, ते त्याला काय रे काम पण का तुम्हाला वाटोळं करायला? आणि त्याला जर असे वाटोळं करता आले असते तर ते जगाचं वाटोळंच करीत बसला असता. कोणीच कोणाचं वाटोळं करीत नाही मायबा, हे का नाही? हे सगळं ते आपापल्या प्रारब्धाने होत असतं. आणि कारुसावे न लगे बहुता आपुल्या संचिता वाचोनिया. हे आपल्या प्रारब्धाचे फळं भोगावी लागतात आपल्याला. सुख दुःख ही प्रारब्धाने येत असतात आणि म्हणून देवाकडेच याचे निवारण करण्याची शक्ती कोणाकडे असेल तर त्या ब्रह्मांडाच्या मालकाकडे मायबाप, त्याच्याकडे जायचं मायबाप. त्याच्याकडे जाऊन ओ पालन हारे निर्गुण और न्यारे तुमरे बिन हमरा कोनो नहीं. ओ पालनहारे निर्गुण और न्यारे, तुमरे बिन हमरा कोनो नहीं.
हमरी
सुलझाओ उलझन ए मेरी भगवन, तुमरे बिन हमरा कोनो नहीं, तुमरे बिन हमरा कोनो नहीं, तुमरे बिन हमरा कोनो नहीं. देवा, अरे तुझ्याशिवाय आमचं कोण आहे? अरे जन्म तू दिलास, सगळं आयुष्य तुझ्या हातामध्ये देवा. फक्त एकच आहे देवा, आमच्या जीवनामध्ये येणारे सुख दुःख सांभाळणारा तू आहेस. हात जोडून देवाकडे मायबाप नतमस्तक व्हा गड्या. जीवनामध्ये देव तो कधी आपल्या येणारी संकट येत असतात. अरे त्याच्या जीवनामध्ये संकट आले, कमी भोगले का मायबाप? देवाने दुःख भोगले, पण तरी सुद्धा काय असतं माहिती आहे का? दुःख जरी येत असले पण जर आपण त्याला शरण गेलो तर मायबाप त्या दुःखाची या ठिकाणी काय होते, थोडी दाहकता कमी होत असते.
देवा सांगू सुख दुःख सुख दुःख,
देवा सांगो सुख दुःख सुख दुःख,
देवा सांगू सुख दुःख सुख दुःख,
देवा सांगो सुख दुःख सुख दुःख,
देव निवारील भूक, देव निवारील भूक, देवा सांगू सुख दुःख सुख दुःख, देवा सांगू सुख दुःख सुख दुःख,
देवा सांगो सुख दुःख सुख देवा सांगो सुख दुःख सुख दुःख.
सुख दुःख जाऊ देवाची या गावा, देव देईल विसावा. देवा सांगू सुख दुःख सुख दुःख. देवाला आपले सुख दुःख सांगितलेला देव मायबाप त्या ठिकाणी आपल्या जीवनातले हा हे सुख दुःख येणारे जे आहेत ना त्याला सांगितल्यानंतर सगळं तो त्या ठिकाणी व्यवस्थित करतो. सुख जरी झालं तर देवा अरे आम्हाला या ठिकाणी तुझी कृपा झाली आणि तुझ्या कृपेनेच आम्ही या जीवनामध्ये आमच्या संसारामध्ये सगळं ऐश्वर सगळं या तुझ्या कृपेने आम्ही भोगतो. असं देवाला कधी म्हणतो का आपण? म्हणतो का? म्हणा ना देवाला काय फरक पडायला? देवा आम्ही तुझेच आहेत, काय आम्ही तुझेच आहे, तूच आमचा आहे, सगळं हे तुझं आहे. अरे जोपर्यंत जीवन आहे आणि काय खरं आहे आपलं, काय आपलं आहे सांगा ना मला, काय खरं आहे आपलं? कशाचा अहंकार करतो आपण? मला सांगा, जन्म कोणी दिला? जन्म कोणी दिला? आईनं. पहिली आंघोळ कोणी घातली? आईनं. आईनं म्हणजे दुसऱ्यानेच घातली ना, पहिली आंघोळ दुसऱ्याने घातली आहे का नाही? शेवटची आंघोळ कोण घालणार? दुसरेच घालणार आहे का नाही? जाताना कोणाच्या खांद्यावर जाणार? दुसऱ्याच्याच खांद्यावर जाणार. हां, मग आपलं काय इथं? बरं, शिक्षण कोणी दिलं? दुसऱ्यानेच दिलं आहे का नाही? आपल्याला पहिला घास कोणी खाऊ घातला? दुसऱ्यानेच खाऊ घातला. आपलं काय आहे मग इथं? काय खरं आहे आपलं? जायचंय दुसऱ्याच्या खांद्यावर, आलो तर दुसऱ्याच्या पोटी जन्माला आहे का नाही? नेणारे दुसऱ्याचे, शेवटची आंघोळ दुसरेच घालणार आहेत, पहिली आंघोळ दुसऱ्यानेच घातली आहे का नाही? मग आपलं काय इथं आणि कशाचा आपल्याला अहंकार आहे? कशाचा अहंकार करतो आपण? हां, काय नेणार आहेत सोबत? काय नेणार आहेत माहिती? माणसाला एवढा अहंकार, एवढा अहंकार आहे का नाही? कोई न कोई नर कहता है हम ऊंचा महल बनाओगे, कोई नर कहता है हम बादशाह बन जाओगे, लेकिन तो भूल गया बंदे तेरी क्या अवकात है. चार दिनों की चांदनी देर अंधेरी रात है. क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा, क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा. दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला, दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला.
क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा, क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा. दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला, दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला.
क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा. दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला, दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला.
दो दिन का मेला.
काय आपलं खरंय मायबाप जीवनामध्ये? काहीच नाही ना. काय घेऊन आलो तर आपण सोबत? काहीच घेऊन येत नाही मायबाप. मूठ बांधून या ठिकाणी जन्माला येतो आणि हात या ठिकाणी पसारा करून जात असतो. काय केलंय आपण जीवनामध्ये येऊन? काहीच केलं नाही. येताना मायबाप फक्त प्रारब्धाची गाठोडी सोबत असते, त्या प्रारब्धानुसार इथं जीवन जगावं लागतं. आणि इथे येऊन मग कोणती शिदोरी सोबत न्यायची हे आपल्या हातात आहे. पापाची शिदोरी सोबत न्यायची का पुण्याची शिदोरी सोबत न्यायची? या दोन शिदोरा शिदोरी घेतल्याशिवाय माणूस इथून जाऊ शकत नाही. एकतर पापाची शिदोरी घेऊन जातो, नाहीतर पुण्याची शिदोरी घेऊन जातो, का नाही? येताना मूठ बांधून येतो, इथं आल्यानंतर पाप पुण्य या ठिकाणी माणसाकडून होते मायबाप, कारण ही भूमीच तशी आहे. पाप पुण्य इथे पिके.
पाप पुण्य जर कुठे पिकल्या जात असेल तर इथंच पिकत आहे. आणि हीच शिदोरी घेऊन माणूस पुन्हा जातो. मग येताना आपण काही आणत नाही, जाताना काही घेऊन जात नाही. मग कशाचा अहंकारी माणसाच्या जीवनामध्ये, कशाचा गर्व करतो आपण? का नाही? माणसाने गर्वच कोण्या गोष्टीचा करू नये मायबाप. काही असू द्या मायबाप, किती श्रीमंत माणूस असू द्या, किती श्रीमंत माणूस असू द्या, मला सांगा दोन एकरचा जरी बंगला असला, ऐकतात ना सगळे, ऐकायलात ना सगळे, ऐकायलात ना बरोबर? ऐका नाही. दोन एकरचा जरी बंगला असला तर मला सांगा शेवटची आंघोळ कुठे? बाथरूम बांधले ना चार लाखाचं घालतेत का? शेवटची आंघोळ कुठं? अंगणात. मग दोन एकरच्या बंगल्यामध्ये जरी त्या बंगल्यातला मालक गेला हा, तर मला सांगा जाळायला कुठं? इकडं, आहे का नाही? ते सुद्धा सुंदर केलंय आता, आहे का नाही? ते सुद्धा बंगल्यासारखंच केलंय, चौकून झाडी बगीचा वगैरे सगळं, होय आप्पा, आहे का नाही? मग केवढा जरी बंगला असला तर शेवटी कुठं? तिथंच, का नाही? आणि मग माणूस एवढा बंगला बांधतो, दोन तीन लाखाचं त्याच्यामध्ये बाथरूम असतं, शेवटची आंघोळ बाहेर असते. बरं आंघोळ झाली बाहेर, आहे का नाही? घरापुढे पाच सहा गाड्या उभ्या आहेत, सगळ्या गाड्या आहेत, फॉर्च्युनर आहे, सगळ्या तुमच्या ज्या ज्या कंपनीच्या गाड्या आहेत त्या त्या कंपनीच्या गाड्या उभ्या आहेत. मग नेतानी गाडीत नेतेत का कशा? दोन बांबूवरच जावं लागतंय माईबाप, बरोबर आहे का नाही? बांबूवरच जावं लागतंय आणि चार जणांच्या खांद्यावरच जावं लागतंय, गाडीत नेत नाही. ते आता स्वर्गरच झालाय, ते बी स्मशानभूमी लांब झाल्यात म्हणून, पण नियम कसा आहे, खांद्यावरच जावं लागतंय. ठीक आहे, घरामध्ये या ठिकाणी एवढे ड्रेस पडलेत, एवढे ड्रेस पडलेत, हा, की रोज ड्रेस बदलण्याची आपली क्षमता आहे रोज, आहे का नाही? मग शेवटच्या टायमाला किती हजाराचा ड्रेस, किती हजाराचा ड्रेस आहे? पंचवीस रुपये मीटरच असतं ते कपन, पंचवीस रुपये मीटर, आहे का नाही? त्याच्याशिवाय काही नेतो का सोबत? मग गर्व कशाचा आहे? कशाचा गर्व आहे माणसाला? बरं तिथं गेल्यानंतर गरीब जरी गेला तर गरीबाला सुद्धा अग्नीचे आणि श्रीमंताला सुद्धा अग्नीचे. बरं गरीबाची तरी राखच आणि श्रीमंताची तरी राखच आहे.
मग गर्व कशाचा आहे? कशाचा गर्व आहे? माणूस इथं असा उड्याच मारायला लागला, कायच करून काहीच नाही, कायच केलं आणि काहीच नाही. अरे काही नाही बाबा, क्षणाची जिंदगी आहे का नाही? अरे होत्याचं नव्हतं कधी होईल सांगता येत नाही. एवढी मायबाप, अरे एवढा मोठा माणूस गेला आता, हे का नाही? अरे कुठं कंपन्या आहेत माहीत नाही, हे का नाही? आमचे रतनजी टाटा आपल्या भारत देशाचं रत्न होतं मायबाप, हे का नाही? भारत देशाचं रत्न होतं, एवढा श्रीमंत माणूस होता, हे का नाही? आज कुठं काय आहे त्यांची त्याला माहीत नाही, कोण्या कंपनीमध्ये कोणता मॅनेजर आहे आणि कोणती कंपनी कोणाच्या ताब्यात आहे, एवढं ऐश्वर आहे, हे का नाही? पण काय झालं मायबाप शेवटी? म्हणून माणसाला गर्व कोण्या गोष्टीचा नसावा, हे का?
येताना घेऊनी आलास का, जाताना घेऊनी जाणार का? नको अभिमान धरू नको अभिमान धरू भल्या माणसा,
नको अभिमान धरू वेड्या माणसा, नको अभिमान धरू वेड्या माणसा.
येताना घेऊनी आलास काय, जाताना घेऊनी जाणार काय? नको अभिमान धरू भल्या माणसा, नको अभिमान धरू भल्या माणसा,
नको अभिमान धरू वेड्या माणसा, नको अभिमान धरू वेड्या माणसा.
भक्तिभाव जेथे तेथे त्याचेच सन्मान यावे. जय मुनिया हरी रामाचे अमृत प्यावे. या नामाचा हरी भजनाचा नको अभिमान करू नको अभिमान धरू भला माणसा,
नको अभिमान धरू वेड्या माणसा, नको अभिमान धरू
नको अभिमान धरू भल्या माणसा, भल्या माणसा, भल्या माणसा, माणसा.
अभिमान माणसाने कोण्या गोष्टीचा केला नाही पाहिजे. जीवन हे भगवंताला समर्पित केलं पाहिजे. देवा हे सगळं तुझं आहे. पहा, कमवताना सगळ्या गोष्टी करायच्या असं नाही. हे पहा, ही कर्मभूमी आहे. पैसा कमवणं हा पुरुषार्थ आहे. माणसाने पैसा जरूर कमवला पाहिजे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष चार पुरुषार्थ माणसाच्या जीवनामध्ये सांगितले. माणसाने गरिबी हटवण्याचा प्रयत्न जरूर केला पाहिजे, पण पैसा आल्यानंतर फक्त माणसाने अहंकार धरला नाही पाहिजे. अभिमान त्या पैशाचा माणसाला झाला नाही पाहिजे. देवा तुझ्या कृपेने मला सगळं ऐश्वर लाभलं, देवा अरे तू दिलंस म्हणून हे आम्हाला मिळालं, ठीक नाही. असं जर म्हणलो ना, हा मग मायबाप त्या ठिकाणी कसल्याही प्रकारच्या आपल्या जीवनामध्ये दुःख येत नाही. हे तुझंच आहे, हे तुझी तुला समर्पण. आणि जर कधी ऐश्वर जर प्राप्त झालं ना मायबाप, देवाची देवाला त्याच्यामध्ये हिस्साही दिला पाहिजे. बरोबर आहे का नाही? देवाचा हिस्सा देवाला दिला पाहिजे. दिलंय त्याने, सगळं त्याचंच आहे, त्याचं असताना. आणि जर कधी आपण त्याला जर वापस दिलं नाही ना, मग तो कोण्या मार्गाने घेतो? देवाचं काम असं आहे मायबाप, देवाचं काम असं आहे, देताना असं देतो, देता आहे तो छप्पर फाडके देता है, है का नाही? देता है तो छप्पर फाडके देता है आणि लेता है तो, है का नाही? मग अंगावर कातड सुद्धा ठेवत नाही मग, है का नाही? इतकं त्याचे त्याला काय करायचं ते त्याला करता येतं. आणि म्हणून माणसाने अभिमान धरू नये, पैसा जरूर कमवावा. एक नाही मै बाप दहा बंगले माणसाने बांधवावा, पण देवा तुझ्या कृपेने झाले, सगळं तुझं आहे. एक दिवस हे आम्हाला सोडून जायचे. आणि मला सांगा, बंगला पडल्यावर माणूस रडतो का नाही? बंगला पडल्यावर माणूस रडतो ना, मग माणूस मेल्यावर बंगला कधी रडलाय का? बंगला रडतो का माणूस रडतो? माणूस रडतो. एखाद्या वेळेस भूकंप झाला, अहो साधा कलर जर निघाला ना केलेला, समजा चांगली पी पी वगैरे चांगली केली आहे का नाही, किंवा फरशी आपण आता क्वालिटी क्वालिटीच्या फरशा माणसं करायला लागलेत आहे का नाही. आता कालच आम्ही बघितलं आहे का, निळकंठ महाराजाचं घर भारी घर तयार होईल आता आहे का नाही. दिलं भगवंताने दिलं आहे का नाही. सुंदर या ठिकाणी मायबाप देणारा देवे. आम्ही तर सगळे, आम्ही आमच्या माऊलीचे लेकरं आहोत, आम्ही पांडुरंगाचे लेकरं आहोत. मायबाप त्या पांडुरंगाने खरं पाहिलं तर आमचं जीवन आता तुम्हाला माहिती आहे, सगळ्याला माहिती आहे का नाही, दिलंय ते आम्हाला, त्याच्या कृपेने सगळं लाभलंय, सगळ्या गोष्टी. आता एवढ्या गाड्या घोड्या घरं दारं जी झाले सगळी त्याच्याच कृपेने झालेत ना. कोणामुळं झालं मायबाप? त्याची जर कृपा नसती झाली, हे का नाही, त्याने जर आम्हाला ही बुद्धी दिली नसती, हे चांगलं जर त्याने आमच्यावर ही जर कृपा जर केली नसती मायबाप, तर या ठिकाणी या ऐश्वर्यामध्ये आम्ही जीवन जगलो असतो का? हे दिलं सगळी त्याची कृपा आहे, सगळं त्याने दिले का नाही. आणि म्हणून देताना त्याने दिलं, पण मायबाप त्या तो कधीच या ठिकाणी दिलेल्या वस्तू मला सांगायचं आपल्यासाठी घरं रडत नसतात, आपण घरासाठी रडतो, हे का नाही. मग काय त्या घराचा अभिमान, काय त्या गाडीचा अभिमान, कोण्याच गोष्टीचा माणसाला अभिमान नसावा. सगळं देवाला शरण जाऊन देवाकडे त्या ठिकाणी सुख दुःख देवाकडे मांडावे. गजेंद्राने तेच केलं, देवाकडे त्या ठिकाणी हाक मारली आणि गजेंद्राकरता देव धावून आला, गजेंद्राचा त्या ठिकाणी उद्धार केला, मगराचाही त्या ठिकाणी उद्धार केला. असा माझा देव कृपाळू आहे, त्याला शरण गेल्यानंतर आपल्या जीवनातली संकट निवारण करणारा भगवान परमात्मा आहे. आणि म्हणून मायबाप त्याचं चिंतन माणसाने सतत करत राहावं. पुढे समुद्र मंथनाची कथा या ठिकाणी.